नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्हाला एक मजली घर बांधायचं असेल, दोन मजली घर बांधायचं असेल, तीन मजली घर बांधायचं असेल, चार मजली घर बांधायचं असेल तर कॉलमची साईज किती ठेवली पाहिजे व किती एम एमचं स्टील बार वापरले पाहिजे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एज्युकेशनसाठी आहे. जर तुम्हाला घराचा प्लॅन बनवायचा असेल तर आर्किटेक्ट किंवा इंजिनियर यांच्याकडून तुम्ही घराचा प्लॅन बनवून घेऊ शकता. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की फक्त ग्राउंड फ्लोअरसाठी कॉलमची साईज किती घेतली पाहिजे किंवा किती एम एमचं स्टील बार वापरलं पाहिजे. मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरसाठी तुम्ही 9 बाय 9 कॉलमची साईज घेऊ शकता. या कोपऱ्यावरती एक बार, या कोपऱ्यावरती एक आणि या कोपऱ्यावरती चारही कोपऱ्यावरती चार तुम्ही बार घेऊ शकता. 12 एम एमचं म्हणजे 12 एम एमचं चार बार वापरू शकता आणि रिंगसाठी 8 mm वापरू शकता. कॉलमची साईज 9 बाय 9 इंच. फक्त तुम्हाला जर ग्राउंड फ्लोअरवरती फक्त बांधकाम करायचं असेल तरच. जर तुम्हाला ग्राउंड फ्लोअर आणि वरती एक मजला काढायचा असेल तर कॉलमची साईज बदली करावी लागणार आहे. आता मित्रांनो, G+1 साठी कॉलमची साईज किती घेतली पाहिजे, म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि त्यावरती जर एक मजल्याचं बांधकाम करायचं असेल तर कॉलमची साईज 9 बाय 12 घेऊ शकता. कोपऱ्यावरती 4 बार घेऊ शकता आणि सेंटरला 2 बार घेऊ शकता. अशा प्रकारे कॉलमची साईज 9 बाय 12 इंच, 12 एम एमचं डायरेक्टली 6 बार वापरू शकता आणि रिंगसाठी 8 mm वापरू शकता G+1 साठी, म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि वरती एक मजल्यासाठी. जर तुम्हाला G+2 बांधायचा असेल, म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि वरती जर दोन मजलं काढायचा असेल तर तुम्ही कॉलमची साईज किती घेऊ शकता? 12 बाय 12 कॉलमची साईज घेऊ शकता. 12 बाय 12 इंच कॉलमची साईज घेऊ शकता. कोपऱ्यावरती 4 बार वापरू शकता आणि सेंटरला 2 बार, 12 एम एमचं 6 बार आणि रिंगसाठी 8 mm वापरू शकता G+2 साठी. त्यानंतरनं जर तुम्हाला G+3 बांधायचा असेल तर कॉलमची साईज 12 बाय 14 घेऊ शकता. कोपऱ्यावरती 4 बार आणि सेंटरला 2 बार. कॉलमची साईज 12 बाय 14 इंच, 16 एमचं 4 बार वापरू शकता, 12 एम एमचं 2 बार वापरू शकता आणि रिंगसाठी 10 mm वापरू शकता G+ 3साठी. त्यानंतर जर तुम्हाला G+4 बांधायचं असेल तर कॉलमची साईज तुम्ही 12 बाय 18 घेऊ शकता किंवा 12 बाय 16 सुद्धा घेऊ शकता. 16 mm चं 4 बार वापरू शकता, 12 mm चं 4 बार वापरू शकता आणि रिंगसाठी 10 mm वापरू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही G+1, G+2, G+3 आणि G+4साठी तुम्ही कॉलमची साईज आणि कॉलमसाठी एवढ्या mm चं बार वापरू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.